नमस्कार. पुण्याच्या सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठामध्ये कुठल्या तरी एका शाखेच्या वतीनं काही लोकांच्या मदतीनं एक वक्तृत्व स्पर्धा ठेवण्यात आली होती. त्या स्पर्धेचं नाव व्हॉइस ऑफ देवेंद्र, म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या नावाने मुलांच्या वक्तृत्वाला, त्यांच्या अभ्यासाच्या वृत्तीला चालना मिळावी यासाठी व्हॉइस ऑफ देवेंद्र या नावानं वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आता जर यात भारतीय जनता पार्टी असेल तर एका राजकीय पक्षाने अशा विद्यापीठाच्या याचा वापर करावा का, हा प्रश्न निर्माण झाला. खरं तर वामपंथी लिब्रांडू, डावे आणि नक्षली विद्यापीठाचा वापर कशासाठी करतात हे प्रत्येक ठिकाणी सांगावं लागेल. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं यावर लक्ष देणं आवश्यक आहे आणि जिथे कुठे या लिब्रांडूंच्या स्पर्धा विषय चालतील ना त्याच्यावरती बंधन आणणं आवश्यक आहे. विद्यापीठाच्या आवारात देवेंद्रचं नाव नको, देवेंद्रच्या नावाने स्पर्धा नको म्हणून गोंधळ घालण्यात आला. शेवटी सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या कुलगुरूंनी या स्पर्धा रद्द करत याच्याशी विद्यापीठाचा संबंध नसल्याचं सांगितलं आणि तेव्हा कुठे यांचा आत्मा शांत झाला. पण नुसता शांत झाला नाही, आम्ही म्हणलो म्हणून स्पर्धा रद्द कराव्या लागला अशा विजयाचा उन्माद देखील दाखवण्यात आला. जे Pune विद्यापीठामध्ये देवेंद्रच्या नावाला आक्षेप व्यक्त करत होते त्यांच्यासाठी मला काही दाखवायचं आहे. होय, दाखवायचं आहे. जरा बघा आणि हे चालतं का हे ठरवा. मी तो व्हिडिओ तुमच्या समोर दाखवतोय, जशास तसा दाखवतोय. फक्त एवढंच आहे की त्या व्हिडिओच्या काही गोष्टी मला तुम्हाला मुद्दाम जाणीवपूर्वक दाखवायच्यात. त्या नृत्य निपुणतेचे काही भाव तुम्हाला दाखवायचे, ते जरा बघून घ्या. बघितलं? काय वाटलं? धन्य झाल्यासारखं वाटलं, अगदी धन्य. Rohit Pawar बघताय ना, ज्याला तुम्ही तीव्र विरोध केला होता, देवेंद्र फडणवीसांच्या नावानं स्पर्धा नको असं सांगितलं होतं, ते पत्र ट्विट केले होते. या रोहित पवारांच्या विषयातलं एक वाक्य एका ज्येष्ठ महिलेनी, त्यांच्या नात्यातल्या ज्येष्ठ महिलेनी उच्चारलेलं आहे. मला Rohit Pawar ND साहेब होताना दिसतोय, अभ्यास वाढलाय, वाचन वाढलंय असं सांगणारं ते भाषण होतं. जरा ते भाषण ऐका.
एका उगवत्या ताऱ्याचा उल्लेख करायला मला खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो. खऱ्याला खरे म्हणणारा आणि खोट्याला खोटे म्हणणारा अत्यंत धीट असं हे नेतृत्व म्हणजे आमचा रोहित.
हा रोहित आता फार जोरात भाषण करायला लागला, बरं वाटतं. ND साहेबांची जागा घेतो की काय काय माहिती. तर लहान वयातही त्यांनी आता चांगला कामाचा झपाटा सुरू केला आणि वाचनही वाढवले. रोहित, तुझं अभिनंदन.
ऐकलं? म्हणजे पहिले दाखवलेलं कृत्य, रोहित पवारांचं ट्विट, रोहित पवारांचे आरोप आणि त्यांच्याविषयी व्यक्त झालेल्या भावना. तुम्ही म्हणाल या सगळ्याचा काय संबंध, तोडून तोडून करताय का? सांगतो. आता जो तुम्ही व्हिडिओ बघितला होता यापूर्वी नृत्याचा, तो व्हिडिओ मी तुम्हाला पुन्हा दाखवतो आणि त्या व्हिडिओत काही हायलाइट करून दाखवतो. इथे बाण बिन दाखवतो, जरा बघा. बघितला? यात काय काय दिसतंय? यात मयुरेश्वर विद्यालय माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय मोरगाव असं नाव दिसतंय. त्याच्यावर रयत शिक्षण संस्था असं दिसतंय. कर्मवीरांच्या संस्थेत या कर्मदरिद्री गोष्टी घडताना बघून वाईट वाटल्याशिवाय राहत नाही. रोहित पवार, या रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आपले परमादरणीय आजोबा शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. जिथे व्हॉइस ऑफ देवेंद्रवर तुमचा आक्षेप होता, तिथे या जिभल्या चाटत अश्लील हावभाव करत चालणाऱ्या नृत्यावर तुमचं काय म्हणणं आहे? कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी संस्था स्थापन केली होती, रयत शिक्षण संस्था, झाडाखाली लेकरांना शिकवलं, त्याचा वटवृक्ष बहरला आणि आज महाराष्ट्रभर या रयत शिक्षण संस्थेच्या वेगवेगळ्या शाळा काम करतायत. त्या शाळेच्या प्रांगणात, महाविद्यालयाच्या नव्हे, त्या शाळेच्या प्रांगणात रात्रीच्या वेळी नका सोडून जाऊ रंगमहाल हे गाणं चालू होतं. या बसा मंचकी सुटल गुलाबी कोड हे आमंत्रण दिलं जात होतं. ज्वानीच्या आगीची मशाल हाती घेऊन रातकिड्यांच्या किरकिर आवाजात ती ललना फिरत होती. तेव्हा रोहित पवारांचा व्हॉइस कुठे बंद झाला होता? माझा लावणीवर आक्षेप नाहीये. लावणी ही कला आहे, तमाशा हा सुद्धा ही सुद्धा एक कला आहे. जिथून तमातून आशा निर्माण होते ती सुद्धा एक कला आहे, पण त्याची एक जागा आहे.
तमाशा बघायला जाऊ नये या मताचा मी नाही आहे, लावणी बघायला जाऊ नये या मताचा मी नाही आहे, पण हगंदारीत बसून जेवण करू नये किंवा स्वयंपाकघरात बसून हगू नये हा साधा नियम आहे. कारण प्रत्येकाची एक वेगळी जागा आहे, त्या प्रत्येक वेगळ्या जागेत ते काम करायचं असतं हे Rohit Pawar कदाचित विसरले असतील. आपल्या काकांनी आजोबांनी या गोष्टीला परवानगी दिली कशी हा प्रश्न रोहित पवारांना विचारावा वाटला का? एखादं ट्विट या गाण्यासहित रयतच्या मैदानावर कसं काय जमलं बुवा असं करून विचारलं असता तर सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठातील वक्तृत्व स्पर्धेविषयी आपण विचारलेला प्रश्न हा न्यायसंगत होता असं म्हणावं लागेल. नमस्कार.